नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका द्वादशम हिंदकेसरी बकासूर ह्याबद्दल आज आपण अपडेट घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आज झालेले जय हनुमान केसरी मैदानात आपला बकासूर आणि रुद्रा चांगल्या रीतीने गटपास झाला आणि सेमीलाही पात्र झाला आणि सेमीही क्रॉस करून तो फायनलसाठीही पात्र झाला. पण मित्रांनो, तुम्हालाही माहिती आहे, आपला फायनलला बकासूरची गाडी नेहमी कडेनेच असते आणि हे दोन हजार पंचवीसपासून चालू आहे. दोन हजार सव्वीसला पण ही गाडी कडेनेच आहे. असो मित्रांनो, आपल्याला माहिती आहे गेममध्ये हार जीत ही होतच असते. तर मित्रांनो, आता आपण चर्चा करणार आहोत आता बकासूर पुढील कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे याची. तर मित्रांनो, माझ्या माहितीनुसार मला एक माहिती आली आहे. ती माहिती म्हणजे बकासूर आता पुढील एकोणीस तारखेला पळण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, अजून एकोणीस तारखेचा अंदाज आहे तरी मी सांगू शकत नाही, कारण याचा बॅनर अजून आला नाही. तर मित्रांनो, बॅनर आला की मी तुम्हाला बॅनरसकट बकासूरचा पैरा आणि बकासूर कोणत्या गटामध्ये पळणार हेही तुम्हाला सांगू शकतो. धन्यवाद. अपडेट आवडले असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.